एल एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
प्रभागासाठी निश्चित करण्यात आल्या आहेत. त्या खालीलप्रमाणे मी एकदा वाचून दाखवते. शिवणी, बामणी, धोत्रा, उमरी ज, एकराळा, उमरी खुर्द, वडगाव बुद्रुक, नेवरी, डोंगरगाव कवठा, उमरी द, शेंदण टाकेचीवाडी, बोरगाव ह, कोपरा, रुई धानोरा आडा, शिवपुरी, अंबाळा, पिंपरखेड, वरडगाव, तळणी, बाभळी, वाकी मनुला, वाटेगाव, भाटेगाव, तालन, भिंगापूर, करोडी, वरवट जांभळ सावली, घोगरी, वाटाळा, पार्लेगाव, हेळंब, कंजारा बुद्रुक, कंजारा खुर्द, वाळकी बुद्रुक, मनुला बुद्रुक, धानोरा ता, कोळगाव, कुंचेगाव बुद्रुक, चिकाळा, रावणगाव ता, कोथळा, न्हावा, वायपणा, नेवरवाडी, पिंपळगाव, गुरफळी, पिंपराळा, गारगव्हाण, गोजेगाव, शिरड, कारला म, दगडवाडी, सावरगाव, जांभळा, म्हाताळा, पाथरड, चेंडकापूर, कणक्याचीवाडी, बामणी तांडा आणि धानोरा रुई या एकोणसाठ ग्रामपंचायती जनरल ओपन झालेल्या आहेत. आता याच्यामधून आपल्याला फिफ्टी पर्सेंट आरक्षण म्हणजे आपल्याला तीस महिला पाहिजेत. तर मी आता कोणत्या ग्रामपंचायत आपल्याला डायरेक्ट मिळाल्या त्या, त्याच्यामुळे त्याच्या काही चिठ्ठ्या काढायची गरज नाही. तर मी आता त्या ग्रामपंचायत तुम्हाला वाचून दाखवते. शिवणी, उमरी ज, एकराळा, उमरी खुर्द, नेवरी, डोंगरगाव कवठा, कोपरा, रुईधा, अंबाळा, तळणी, बाभळी, करोडी, घोगरी, कंजारा बुद्रुक, वाळकी, मनुला, धानोरा, धानोरा ता टाकराळा, कोळगाव, कोथळा, न्हावा, वायपणा, पिंपळगाव, गोजेगाव, शिरड.
दगडवाडी, सावरगाव, म्हातारा, पाथरड, चेंडकापूर, बामणी तांडा.
हे लेडीज महिला आरक्षण ना.
हे जनरल जे आपल्या एकोणसाठ ग्रामपंचायत त्याच्यामधून ओपन महिलेसाठी या तीस ग्रामपंचायती आपण आरक्षित केलेल्या आहेत.